नमस्कार, मी संभाजी पाटील, श्री सिद्धिविनायक बहुउद्देश सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. यावर्षी श्री सिद्धिविनायक बहुउद्देश सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सोहळा 2025च्या निमित्तानं आम्ही गेली 19 फेब्रुवारी 2025 ते आज 25 फेब्रुवारी 2025 अखेर गेली सलग 7 दिवस शिवजयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम घेत आलो आहोत. यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या दिवशी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन व स्थापना आपल्या भव्य अशा राजवाड्याच्या चौकात बेडगमधील व पंचक्रोशीतील सर्व विविध मान्यवर, ग्रामस्थ, मायमाऊली भगिनीच्या उपस्थित श्रीची मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर पहिल्या पुष्पामध्ये आम्ही डॉक्टर पतंगरावजी कदम आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर असं मोठं शिबिर घेतलं. तदनंतर 20 फेब्रुवारी 2025 रोजी दुसऱ्या पुष्पामध्ये आम्ही समाज प्रबोधनकार ह.भ.प. संस्कार महाराज खंडागळे यांचं चांगलं सुश्राव्य असं शिवकीर्तन आमच्या वतीनं घेण्यात आलं. तदनंतर 21 फेब्रुवारी 2025 रोजी आमच्या संस्थेमार्फत, शिवजयंती उत्सव समितीमार्फत बेडग व सांगली जिल्ह्यातील तमाम कुस्ती मल्लांसाठी पुरुष व महिला गटाच्या ओपन अशा वजनी गटातील कुस्ती स्पर्धेचं आम्ही त्या दिवशी दिवसभर म्हणजे सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत भव्य आणि दिव्य असं दिग्विजय तालीम संस्था बेडग यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आयोजन केलं होतं. त्यात विविध मल्लांनी सहभाग घेतला आणि बलेवाडीचा एक मल्ल पाटील नावाचा, त्याने बेडग केसरीचा किताब पटकावला. असं कुस्ती शौकीनांना बेडगमध्ये चांगलं व्यासपीठ उपस्थित करून देण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत या ठिकाणी झालं आहे. तदनंतर 22 फेब्रुवारी रोजी चौथ्या पुष्पामध्ये आपल्या बेडगमधील व पंचक्रोशीतील तमाम माय माता माऊलींसाठी आम्ही फूड फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. या फूड फेस्टिवलमध्ये भरपूर महिला भगिनींनी भाग घेतला होता. त्यांच्या देखील कलागुणांना वाव मिळाला. त्यांनी खाद्य संस्कृतीचं प्रसारण त्या ठिकाणी राजवाड्यामध्ये केलं. त्यामध्ये चांगल्या ग्राहकांनी देखील त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यांना आमच्या संस्थेमार्फत एक विशेष गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आलं. तदनंतर 23 फेब्रुवारी म्हणजे रविवारी या आपल्या पाचव्या पुष्पामध्ये आम्ही बेडगमध्ये श्रीकृष्ण एकतारी भजन मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम घेतला. त्यांनी देखील चांगलं सुश्राव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आधारित, छत्रपती संभाजी महाराजांच्या आधारित व समाज उपयोग असणारं, समाजात प्रबोधन करणारं एक सुश्राव्य कीर्तन श्रीकृष्ण भजनी मंडळ आणि या ठिकाणी पाचव्या दिवशी पाचव्या पुष्पामध्ये केलं. आणि काल म्हणजे सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी ह्या सहाव्या पुष्पामध्ये आज बेडग मधील न्यू इंग्लिश स्कूल बेडग असेल, सर्व प्राथमिक शाळा असेल, आश्रमशाळा असेल किंवा इंग्लिश मिडियमच्या शाळा असतील, यांच्या वतीनं शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचा सांस्कृतिक, ऐतिहासिक, पारंपरिक व देशभक्तीपर गीता नृत्याविष्कार घडला. खूप छान सादरीकरण यामध्ये केलं. त्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूल बेडग असेल, जिल्हा परिषद शाळा विद्यानगर असेल, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 मुलींची शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मुलांची शाळा असेल किंवा आश्रम शाळा शाळा असेल किंवा Little Star English Medium School असेल किंवा Kids Paradise English Medium School, या सर्व शाळांनी चांगल्या पद्धतीने शाळेच्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालकांनी आमच्या संस्थेला काल भाग घेऊन इतका मोठा आजचा कार्यक्रम त्याला उपस्थित सर्व मान्यवरांनी देखील या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि आपल्याच गावातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम काल आम्ही आमच्या संस्थेमार्फत केलं. त्यांना विविध आकर्षक बक्षीस देखील देण्यात आले. असंच कार्यक्रम ह्या भविष्यात काळात देखील आपल्या गावासाठी, आपल्या मान्य सर्व ग्रामस्थांसाठी, भगिनींसाठी आम्ही घेत राहू. आणि आज म्हणजे प्रथमतः मी या शिवजयंती महोत्सवाच्या बेडग व पंचक्रोशी सर्व तमाम माय माता भगिनींना सुरुवातीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं स्वागत देखील करतो. आज आपल्या गावामध्ये फक्त आणि फक्त महिला माय माता मौलींसाठी आम्ही कार्यक्रम आयोजन केले. ते म्हणजे आपले सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी, ज्या मी सक्षमा या संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी देखील आपल्या बेडगमध्ये शिवजयंतीच्या औचित्य साधून आदरणीय वहिनीने आपल्या महिला माता भगिनींसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. म्हणजे उत्साह हळदी कुंकवाच्या वाणाचा, उत्सव स्त्री सक्षमीकरणाचा या आशयाखाली वहिनीने हा कार्यक्रम घेतला होता. आज देखील तसाच कार्यक्रम हळदी कुंकू व खेळ पैठणीचा स्नेह मेळावा आदरणीय वहिनींच्या उपस्थित, आदरणीय शैलजा भाभी यांच्या उपस्थित व बेडगमध्ये सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य असतील, माजी पंचायत समिती, आजी माजी महिला पदाधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये उपस्थित राहणाऱ्या, या कार्यक्रमास येणाऱ्या सर्व माय माता माऊलींसाठी आदरणीय पूजा वहिनींच्या वतीनं हळदी कुंकवाचं वाण म्हणून एक भेटवस्तू सर्वांनाच मिळणार आहे. आणि ज्या माय माता माऊली भगिनी या कार्यक्रमामध्ये खेळपट्टीचे भाग घेतील, जे विजेते होतील, त्यांना विविध आकर्षक बक्षीस आहेत. त्यामध्ये पैठणी साड्या असतील, चांदीच्या जोडव्या असतील किंवा विविध आकर्षक बक्षीस देखील आहेत, याचं देखील वाटप होणार आहे. याचा सर्व माता भगिनींना लाभ घ्यावा आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि तुमच्याच कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही या सिद्धिविनायक संस्था, शिवजयंती उत्सव समिती व गावातील सर्व तमाम दानशूर व्यक्तिमत्व, राजकीय आजी माजी पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही जयंती साजरी करत असतो. या सहकार्याने आजच्या या सातव्या पुष्पामध्ये आम्ही फक्त महिलांसाठी, फक्त आणि फक्त महिला माता भगिनींसाठी हा कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून हळदी कुंकवाचा व खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असं मी संस्थेवतीने कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.